महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब रायगडच्या कोरलाई समुद्रकिनारी संशयित पाकिस्तानी बोट प्रकरणावर पडदा पडला असला तरी पोलिसांच्या तपासात धक्का एक धक्कादायक बाब उघड झाली आहे या घटनेदरम्यान पोलिसांनी राबवलेल्या सर्च ऑपरेशन मध्ये रायगडच्या किनाऱ्यावर हजारो अनधिकृत बोटी असल्याचं निष्पन्न झालंय या बोटींची मत्स्य व्यवसाय विभागाकडे नोंदणीच नाही संशयित बोट प्रकरणामुळे ही बाब उघडकीस आली आता याबाबत पोलिसांनी एक अहवाल मत्स्य व्यवसाय विभागाला सादर केलाय यामुळे रायगडच्या किनाऱ्यावर बेकायदा मासेमारी होत असून त्यावर मत्स्य व्यवसाय विभागाचा कुठलाच वचक नसल्याचं दिसून येतं आधीच मासेचा दुष्काळ एलईडी पर्सनेट फिशिंगमुळे पारंपरिक मच्छीमार संकटात असताना बेकायदा बोटींचं संकट समोर आलंय रविवारी संध्याकाळी रात्री सुमारे नऊ वाजता आम्हाला हे कोस्टगार्ड हेडक्वार्टर्सवरून माहिती प्राप्त झालेली होती की रायगडची कोस्टल एरियामध्ये एक संचयित पाकिस्तानी बोटी आढळलेली आहे त्यानिमित्त सर्च ऑपरेशन्स कंडक्ट करण्यात आलेले होते पॅट्रोलिंग कंडक्ट करण्यात आलेली होती बरेच फिशरिंग फिशिंग सोसायटीज जे आहे फिशरमॅनसोबत मीटिंग घेऊन जे काय अनआयडेंटिफाईड व्हेसिल्स आहे त्यांचा शोध घेण्यात आलेला होता शेवटी सोमवारी संध्याकाळी असा निष्पन्न झाला की तो काही बोटी नाही आहे पण एक फिशिंग बॉय आहे जे की त्याची मदरशिपवरून जवळपास डिसेंबर चोवीस मध्ये विभक्त झालेला आहे त्यानिमित्त आम्ही रायगड पोलिसने तिथे सर्च ऑपरेशन कंडक्ट केलेला आहे कोस्टल एरियावरती तो फिशिंग बॉय शोधण्यासाठी आमची बी डी एस टीम आणि इतर घटक जवळपास तीन दिवस पासून त्याच्या शोधमध्ये आहे आणि आजही लो ची वेळी आम्ही त्याची आमची त्याची शोध चालू आहे या ऑपरेशन निमित्त आम्ही बरेच अनआइडेंटिफाइड अनरेजिस्टर्ड फिशिंग बोटी पण शोध घेतली होती त्याच्यात जवळपास हजारा बो हजार बोटी अशी अडलून आलेली आहे ज्याचे रेजिस्टर्ड रजिस्ट्रेशन नाही आहे त्या सर्व बोटींची यादी करून आम्ही फिशरीज डिपार्टमेंटला पाठवलेली आहे असिस्टंट कमिशनर फिशरीज आणि कमिशनर फिशरीजला जेणेकरून त्यांच्यावरती कारवाई करता येईल हे रजिस्ट्रेशन खूप महत्वाचं आहे आ, आपली जे कोस्टल सिक्युरिटी आहे त्यानिमित्त आणि जे फिशरमॅन आहे त्यांची सिक्युरिटीसाठीही खूप महत्वाचा आहे की ज्या बोटीचा ते वापर करत आहात ते बोटी रजिस्टर्ड असली पाहिजे जेणेकरून पुढे जाऊन ते कधी फिशिंगसाठी गेले आणि काही घटना घडली की आपल्याला त्यांच्या लवकर शोध घेता आला पाहिजे आणि त्यांच्या काय त्यांची काही हानी झाली तर त्याप्रमाणे त्यांना मदत करता आलं पाहिजे Never miss an update.